मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांचे राजकारण हर्षवर्धन जाधवांना कळलेच नाही, जरांगेंनी सपोर्ट न केल्याचे पडले जाधव यांना कोडे, केला समाजासमोर प्रश्न उपस्थित. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभेत पाठिंबा जाहीर न करण्यामागचे कारण काय, असा प्रश्न माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी उपस्थित केलाय. मराठा समाजासाठी आहुती देणाऱ्याची आहुती होणार असेल तर पुढे कोणी मराठा आमदार कोणी खासदार समाजासाठी आहुती देईल का, असं कोडं मला पडलंय, असंही ते म्हणाले.
लोकसभेच्या निवडणुकीच्या रिझल्टची आपण सगळेजण वाट बघतोय, उत्कंठा शिगेला पोचलेली आहे. काय व्हायचंय ते होणार आहे. पण एक कोडं मात्र मला बिलकुल सुटलं नाही आणि ते म्हणजे जरांगे पाटलांचं. जरांगे पाटील सातत्याने म्हणत गेले की ज्यांनी ज्यांनी आरक्षणाला विरोध केला त्यांना असं पाडा की 5 जन्म उभं राहण्याचं त्यांनी स्वप्न पाहू नये. मात्र तेच दुसरीकडे ज्यांनी आरक्षणासाठी राजीनामा दिला अशा हर्षवर्धन जाधवांना सपोर्ट करा असा ब्र शब्दही जरांगे पाटलांनी तोंडात काढला नाही. का काढला नाही हे कोडं मला खरंच सुटत नाही. जे जरांगे पाटील जरांगे पाटील करतायत, मी त्यांना सगळ्यांना आवाहन करतो की मीही अंतरावली सराटीला जाऊन आलो होतो आणि त्यांच्या शेवटच्या मीटिंगला मीही तिथं उपस्थित होतो, किंबहुना मी एकटाच मराठा तिथं उपस्थित होतो जो राजकीय क्षेत्रामध्ये आहे. अशा परिस्थितीत यांनी सपोर्ट का नाही केला, का शब्द नाही काढला तोंडातनं, हे प्रश्नाचं उत्तर जसं मला येत नाही, तुम्हाला तरी येतंय का? आणि अशा पद्धतीने जर मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आहुती देणाऱ्यांची आहुती होणार असेल तर मग अशा परिस्थितीमध्ये इथून पुढे खरंच कोणी आमदार कोणी खासदार हा अशा पद्धतीने आहुती देईल का, हा प्रश्न आहे. त्यामुळे हे कोडं मला कधीच सुटलं नाही आणि मला नाही वाटत की कधी सुटेल. एनिवे, रिझल्ट आपण बघूया काय होतं.